आम्ही चाललोय आता मसुबाला. हे बघा, ह्या जी झाडाखाली आहे ना, लिंबाखाली मसुबाचं छोटंसं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी आम्ही आता सगळेजण ऑल फॅमिली पाया पडण्यासाठी चाललोय. पाठीमाग बघू शकता इथं कोण कोण आहे, सगळेच आहेत. तर पुढं पण बघा राधाकृष्ण ओम आहे, पाठीमागं सगळेजण आहेत. तर चला आता आपण पाया पडू. ही जी आहे बघा मित्रांनो, ही जी दिसते ती बोकर आहे, बोकर. मी लहानपणी 10 वर्षापूर्वी इथं यायचो याच्या खाली आणि आवाज काढायचो, वेगवेगळ्या पद्धतीचे आवाज वगैरे काढून इथं मी व्हिडिओ वगैरे बनवायचो. माझ्याकडे मोबाईल नव्हता, मी दाजींचा मोबाईल बिबाईल वापरायचो त्यावेळेस. ताईकडे पण नव्हता. होता का ताया? नव्हता ना?
पहिल्यांदा इथं सुरुवात केली तो आवाज ही काढायला, प्रॅक्टिस इथंच करायचं.
आणि आता सगळ्यांकडे मोबाईल आहे. हे बघा, बघू. आणि आणि सगळ्यांना मी आज घेऊन दिले तर मोबाईल.
कुणाकडेच नव्हता. सगळं सगळं.
हे तायला हा मग सरळ सांग की घेऊन द्या म्हणून.
काय माझ्याकडे तरी कुठे?
सरळ सांगा रे, तुझ्या लग्नात तुला गिफ्ट मोबाईल. हा, आणि ही मोबाईल तायला मी गिफ्ट दिला होता ह्याच्यामध्ये आपला रक्षाबंधनला. त्याच्यावर काय अजून रक्षाबंधन आलं नाही. हा, येऊन गेलं का? जरा मामाचं बजेट हल्लंय, जरा ढासळलं या, त्याच्यामुळं मामा काय आता लय ह्याच्यावर नाही. जर माझा ड्रेस खराब होतोय, मला जायचं आता लग्नाला. तर चला तुम्हाला आता म्हसोबाचं मंदिर दाखवतो, म्हसोबा पण दाखवतो.
पहिल्यापासून इथं आपण या.
हा, इथं इथं जेवण, स्वयंपाक, लोक नवस करतात देवाला.
कोंबडी कापतो, जेवण सगळे इथंच असतं. इथं नवस करतो देवा. शेजारच्या गावात.
हा, शेजारच्या गावांची वगैरे पण लोक या ठिकाणी नवस करून पाया पडायला येतात. बोकडं बिकडं, बोकडं कापतात ना?
कापतात ना.
हा, बोकडं वगैरे कापतात. हा, कोण आहे? चुलता?
चल चल.
चुल, मला ऐकायला चुलता.
नाही नाही नाही, म्हणला ना तू, त्याच्यामुळे म्हणलं चल.
आव. हा हा तर चला आता तुम्हाला छोट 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 मंदिर दाखवतो. इथं चपल्या काढावं लागत त्याला. असं ही बूट लयच मोठा झालाय गड्या. काय गड्या, लग्नाला जायचंय आणि बघ ही असलं काय आहे. ते ते दिसतात काट, पण चिटाकलं ना आता काट.
काट काट आहेत ती काट. जावा जावा, कुठे राहिले? चला पटापटा.
एक मिनिट, मला मंदिर दाखवायचं.
पाणी घालायला.
मंदिर, मंदिर. हे बूट काय निघा नाही गाड्या.
हो, की कसा पाया पडतोय डोकं टेकून.
कोण?
कृष्णा.
कृष्णा.
अयो, काय करणार? पाणी घाला बावड्या, बस तिथं नाही तर तात्या.
पाया पाया पडून दाखव मला.
सागरकडे मोबाईल दे.
पाया पडून दाखव. आ ओके, हा सर.
मी
कसं पाणी घालायचं काय?
पाणी देवाला आतमध्ये घालते, चांगलं घाल.
चांगलं घाला. वरनं फिरव पाणी.
हा, धर बाबा.
गावचा वर वर थोडं. हा. तिकडे पण राहू दे ह्या देवाला.
हा?
या देवाला घाल इकडं.
तिकडे बी राहू द्या.
पाणी ए धर रे.
ए, इकडे या तुम्ही चप्पल घालून. चप्पल काढा इकडून या. आहे मुलांनो.
नाही होतं, तुम्हीच माझा जीव खाल्लाय सकाळपासून.
माझ्याकडे कुठं?
प्रियांका
काय सांगा बरं हाणला.
काय गुलाल लावायचा का?
इकडून ये, इकडून ये.
उठल्यापासून लावलं एक सेकंद पण ह्यांचं
ओके.
आहे पाणी पाणी सागर पाणी.
तोंड बंद नाही.
चांगलं म्हणलं आता शिजना आता शिक म्हणलं.
काय हे हळदी कुकू नसतं ना?
नाही नाही, गुलाल लावा.
ओके, गुलाल लावला.
लावा बोलायला.
हा.
उदबत्ती गुलाल आणला का ताय?
मी लाव का?
तो गुलाल आणलाय का?
हा, आणलाय आणलाय. अरे ती वात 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 लाव की आधी.
थांबा, मी लावलाय ना. कुठे वात?
ठीक आहे.
बरं पोरीला घेऊन पाया पड.
हे वात का?
हा, तो का आतमध्ये ती आहे.
त्यात आहे की.
पोराला पाया पडव पूजा.
ए, इकडून या, तिकडून या, येडा घालून.
ते बघा. वात कुठं लाव का ताय?
जाऊ नका,
हा तिथं.
ह्याच्यामध्ये
त्यापाशी जाऊ नका, लांब पाय पडायचं.
तेल वाहतो का ह्याच्यात?
आणि मग काय, बिना तेलाची वात असते होय.
ए, कपडे खराब करू नको माझे, लग्नाला जायचंय.
तेवढी तेवढी.
हा,
हो हा, देव देव बाप्पा.
तर आता आपण इथं वात
समधी लाईनीने पाया पडव आता.
पेटवलेली आहे आणि एका काडीमध्येच
समधी बारकी.
मग वा.
वात पेटली. अरे पेटकी, लय पाणी झालं.
अरे वारे लय सुटले, आतमध्ये ठेव ना जरा.
अरे लय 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 तेल झालं.
थोडं कमी करा की.
असू दे, पण आतमध्ये ठेव जरा, आतमध्ये, एकदम आतमध्ये ठेव.
अयो, उयच्या गावात.
प्रियंका हिला धर गं.
ओके बी.
हा, जावा तुमच्या तुमच्या आयांकडे आता. इथं इथं घेतलं आम्ही.
तेलच पोळत आहे तेल.
हा, वात किती खाली घेतली त्याने.
अहो मामा वात आत घ्या.
आतमध्ये वात. अगं तेल लय झालं त्या वातीत.
त्याला होऊ दे, पण इकडं वातीला थोडीशीच काढायची असते बाहेर.
वात थोडं पिळा की त्याला. वात पिळा की बोटाने.
थोडीच बाहेर काढायची.
थांब थांब थांब, त्यातलं तेल लय गरम झाले.
आता
तेल हे वाद गरम झाले. तस का करायला लागलं?
वात गरम होती का?
हा.
तेल कसं गरम होत?
होय, त्याला बाहेर
ताई तिथं आहे की तेलाची बाटली पण.
अयो अयो, काय उदबत्ती घे की भैया, सागरकडे मोबाईल, उदबत्ती घे तिथं पेटवतो वर.
का? अगं आता पेटली बघ.
पेटली. आपण लांब आलो.
पेटलं का? ओके. एक तर वारं सुटलं पण
उदबत्ती कुठं लाव?
त्यालाच लावा की अगरबत्तीला.
वात चांगली राहील.
अय ताय, हे माझा शर्ट खराब करतय बरं का पोरगा.
ए, शर्टाला हात लावू नका त्याच्या.
दुसरं राहिले दादा.
सगळ्या उदबत्त्या पेटू काय?
मग काय
हा, सगळ्या पेटव.
कशात?
ओके, कुठं? इथंच का?
त्यात होय.
का सगळ्या देवांना एक एक लावायची ताय?
हा.
नाही, तिथंच लाव.
हम्म, इथंच लाव का?
लाव तिथंच सगळ्या.
ओवळू का?
हम्म.
लागले का सगळे? एक राहिले वाटतं.
बाथरूम बसतंय काय?
आले गेले राहिले.
नाही.
बाथरूमला बसलं.
ओके का ताई? नारळ.
नारळ, नारळावर पाणी व्हा, हळदी कुंकू वा, ओवळ आणि फोड. तिकडे पाठीमागे देवाला पाणी घाल म्हणलं होतं ना बाया तोवर.
नारळ, हळदी कुंकू. हा.
पाठीमागे देवाला पाणी घाल ना थोडस.
नारळ पाणी असतं. हे टाक रे थोडं. ओके, कुठं फोडू आता?
इथं माग इथं इथं माहित इथं पुढे की हे जागा.
हा, तिथं फोड. ववळ चांगला, ववळ ववळ असं देवाला ववळ आतनं बाहेरनं.
आतनं वाळा की.
नारळ बसत ना.
नारळ बसत नाही.
फोड हा.
ए, कुणाला पाणी?
मला पाणी प्यायचंय. किती पाणी निघलंय त्यात?
संपलं. तुला न मला.
ठेव देवाला साखर नारळ ठेव, आतमध्ये ठेव देवापाशी.
खोबरं.
देव खातो का? देव बाप्पा सुखात ठेव.
पाणी किती पावला नारळ द्यावा.
सगळ्यांना सुखी ठेव,
हो.
पाणी लय निघलं त्यात.
समाधानी ठेव, आनंदी ठेव, निरोगी ठेव, प्रत्येक संकटापासून
बाबा.
चप्पल तर पप्पाने घातली होती का रे इथं येऊन देवळात बस चप्पल येऊन घालून आलाय.
लांब ठेव.
जरा लय मागण्या केल्या, देवाकडे वाटत नाही का?
तुला पाहिजे वय? हा, नाही नाही, सगळं सगळं रोज चांगलं असतं माझं देवाला सगळ्यांना सुखी ठेव.
भाऊजी. मला पण.
नारळ चांगला फुटलाय.
धर बाबा, खा. हा.
उभा ना, उभा नारळ फुटलाय बावड्या.
पाया पडा.
उभा फुटला तर म्हणतात नशीब, आडवा फुटला तरी ओके, आणि नाचता नेला तरी पाऊला.
गेला.
वा.
धावलं.
पाय पडा सगळीजण.
चला.
चला, लाईन पाया पडा.
बावड्या, कृष्णाला उमराला तिथं गुलाल व्हायला त्यांच्या कपडाला लाव आणि पाया पडा.
हा.
तुम्ही लांबनं पडायचं का? आपण बायकांनी देवापाशी जात नाही.
राधू पाया पडली का तू?